हे खरं आहे की सकल मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे याच्यात कोणाच्या मनामध्ये दुमत नाही. आरक्षण दिलं गेलं पाहिजे, राज्य सरकारने 10% आरक्षण दिलंय. मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणात धक्का न लागता दिलं गेलं पाहिजे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमची भूमिका आहे, सरकारची पण भूमिका आहे. सर्वच पक्षांच्या बैठक ज्याला बोलवली होती, सर्वपक्षीय बैठक, त्या बैठकीमध्ये सुद्धा सर्वच पक्षाच्या नेत्यांनी आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण ओबीसीच्या आरक्षणात धक्का न लागता. अशा वेळेला जे काही सामाजिक सामंजस्य थोडंसं व्यथित करण्यासारखं जे काही तयार झालेलं आहे ते महाराष्ट्राच्या सुसंस्कृत विचारधारेला योग्य असं मला स्वतःला त्या ठिकाणी काय वाटत नाही. या सगळ्या संदर्भामध्ये सर्वांनीच पुढाकार घेऊन हे सामाजिक सामंजस्य पुन्हा एकदा कसं प्रस्थापित करता येईल याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते करण्याची जबाबदारी सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी घेणं हे काळाची गरज त्या ठिकाणी.